Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Vishal Karande, SV agro solution private limited company Pune या कंपनीच्या माध्यमातून आज आपण संकेत मुळीक, निमसोड, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या आले उत्पादक शेतकऱ्याच्या बांधावर आलो आहोत. त्यांनी आले उत्पादन घेत असताना एसव्हि अॅग्रो टेक्नॉलॉजीचा वापर केला. तो वापर केल्यामुळे त्यांच्या उत्पादनात कशा पद्धतीनं बदल झाला हे प्रात्यक्षिकपणे बघण्यासाठी आपण त्यांच्या प्लॉटवर आलो आहोत. तेव्हा समस्त यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे शेतकरी आपणास ऐकत आहेत ह्या शेतकऱ्यांच्या वतीनं मी आपणास विचारतो की आपण सदर प्लॉटमध्ये एसव्हि अॅग्रो तंत्रज्ञानाचा वापर कशा पद्धतीने केला?
चांगल्या पद्धतीने झाला, कारण स्टार्टला आम्ही जेव्हा लागण केली त्या टाइमला पहिल्यांदा त्यांचा स्प्रे होता
हां, स्प्रेमध्ये आपण किटोन, मायक्रोमिस्टर, मायक्रो
केटोन मायक्रो, हा ते दोन्ही घेतलं. नंतर ते एस एस आळवणीसाठी एसवीचे
आळवणीसाठी SV 59, SV K drip, हां,
हा ते दोन सोडले. नंतर मग काय स्प्रे नंतर एक घेतला तो ह्याचाच मायक्रोचा आणि मायक्रो कॉपेटचा स्प्रे घेतला.
मिस्टर मायक्रोचा आणि कॉपेजचा.
त्यातून आम्हाला कसं झालं, पहिल्यांदा स्टार्टला फुटव्याची संख्या जास्त भेटायला लागली, काळोखी असं बऱ्यापैकी आणि बऱ्यापैकी किडी कुठली दिसून नाही आली.
हां हां हां
अशापासून चालू होतं.
आपण या प्लॉटमध्ये एसव्हि शुगर बनचा वापर केला का 5 लिटरच्या दुकान?
हा कॅन सोडला.
हां
तो कॅन सोडल्यापासून काय झालं की जे आलं लागण्याचं प्रमाण होतं ते कुठे आम्हाला दिसून नाही आलं, कारण बऱ्यापैकी आमच्या साईडला प्लॉट लागले, पण आमचा ह्यो काय प्लॉट लागला नाही ती सोडल्यापासून.
हां हां 100. हां
तो एक कॅन सोडला, ते कॅन सोडल्यानंतर आम्हाला बऱ्यापैकी फुटवे डबल दिसायला लागले, काळोखी, पेरेंटची काय ते जाडी म्हणतो आपण याला, भांडी जाडी, असे बऱ्यापैकी चांगला रिझल्ट आम्हाला दिसून आला.
हां हां हां. आता ॲक्च्युली आपलं जे कंदाचं वजन सरासरी कितीपर्यंत असू शकतं, म्हणजे आपण काय मोजले का?
आमच्या अंदाजात आम्ही काय फर्स्ट टाइमच लावलंय, पण आमच्या अंदाजानं गुंठेला आम्हाला 50-500 किलो असा अंदाज आम्ही धरलाय.
हां हां, बरोबर बरोबर. तुम्ही काही दिवसापूर्वी जे आपलं हे म्हणजे आलं काढलेलं वजनासाठी ते एका गड्ड्याचं वजन साधारणतः आपणास किती भेटलं?
हा 3 किलो बसले, 2.75 ते 3 किलो.
हां, म्हणजे काही दिवसापूर्वी एक आठवड्यापूर्वी यांनी एक आलं काढलेलं, त्याचं वजन त्यांनी बघितलं तेव्हा त्यांना 3 किलोपर्यंत एक आलं मिळालं. अजून या प्लॉटला साईज बिल्डर सोडलं नाही, काही दिवसात साईज बिल्डर पण सोडायचं आहे, तेव्हाही चांगल्या पद्धतीचं वजन ह्या प्लॉटमध्ये आपल्याला वाढलेलं दिसून येईल. त्याचबरोबर या भागामध्ये बऱ्यापैकी आलं लागण्याचं प्रमाण किंवा कंदकुचीचं प्रमाण प्रचंड मोठ्या प्रमाणात ह्या वर्षी होतं, पण ज्या ठिकाणी एसव्हि अॅग्रो तंत्रज्ञानाच्या माध्यमातून ट्रीटमेंट केली जाते ते प्लॉट 100% आपल्याला निरोगी दिसतात. याचंच एक उदाहरण आपण यांच्या तोंडून ऐकलं आहोत. यांचा प्लॉट 100% निरोगी आहे. पहिल्यापासून याला SV 59, SV K ड्रिपची आळवणी केली, त्यानंतर एसव्हि शुगरबन हे एकदा सोडलं, एसव्हि Kitone आणि एसव्हि मायक्रोची एक फवारणी आणि एसव्हि Kitone आणि एसव्हि कॉपीची एक फवारणी, अशा 2 फवारण्या आणि 2 आळवणी या ठिकाणी झालेल्या आहेत. अजून साईज बिल्डर ही ह्या प्लॉटला सोडायचा आहे. म्हणजे अशा पद्धतीनं एसव्हि तंत्रज्ञानाचा वापर केला तर आपल्या उत्पादनामध्ये प्रचंड वाढ होऊन आपला प्लॉट निरोगी राहण्याचं सुद्धा चांगले एक यशस्वी उदाहरण यांच्या माध्यमातून आज आपण बघतो आहोत आणि चांगल्या दर्जाचं दर्जेदार उत्पादन त्यांना या ठिकाणी मिळेल. त्याचबरोबर जे शेतकरी आपणास ऐकत आहेत या शेतकऱ्यांना आपण काय संदेश द्याल?
हेच की SVचे प्रोडक्ट वापरा, खूप चांगले आहेत, रिझल्ट आहे, दिसून येतो रिझल्ट, त्यामुळे सगळ्यांनी वापरावीस.
असाही संदेश दिलेला आहे. यांचा प्लॉट निमसोड, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या गावात आपण बघू शकतो आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा प्लॉट या ठिकाणी मेंटेन केला आहे. फुटव्याची संख्या चांगली आहे, त्याचबरोबर प्लॉटवर काळोखी सुद्धा आहे. म्हणजे असे चांगले प्लॉट अनेक समाधानी शेतकरी, आले उत्पादक शेतकरी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. तेव्हा आपणही या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून आम्हाला आमचा नंबरच्या माध्यमातून आज जे प्रतिनिधी आहेत एसव्हि ॲग्रोचे यांच्याशी संपर्क साधून आपल्याही प्लॉटमध्ये एसव्हि ॲग्रो तंत्रज्ञानाचा नक्की वापर करावा असं मी आपणास विनंती करतो. आणि त्याचबरोबर जे शेतकरी आपणास कॉन्टॅक्ट करू इच्छितात तेव्हा तुमचा नंबर आमच्या शेतकऱ्यांना शेअर करा, ते तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतील.
7378373873 हा माझा नंबर आहे. माझं नाव संकेत संजय मुळीक, निमसोड.
हां, त्या शेतकऱ्यांना आपण कॉन्टॅक्ट करून प्रत्यक्ष त्यांच्याबरोबर बोलून कशा पद्धतीने रिझल्ट आला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ शकता. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.